आल्यावर गणपती बाप्पाच्या दर्शनाला. खूप छान, एकदम मोठा गणपती, आमचा महागणपती आहे सिन्नरचा.
सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
स्वामींना ठेवते प्रसाद मस्त, मग तुम्हाला पण देते सर्वांना. चल गं, ठेव. जय बाप्पा कर बाबाला, बाबाला जय बाप्पा करा. तर इथे ना मी गरम पाण्यामध्ये ना हळद टाकते. आंघोळीचं जे पाणी असतं आपलं, दर गुरुवारी आपण आहे ना आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकली पाहिजे, जेणेकरून आपलं गुरुबळ आहे ना खूप स्ट्रॉंग होतं, लक्ष्मी आकर्षित होते. लक्ष्मी मातेला हळद अतिशय प्रिय असते. गुरुबळ स्ट्रॉंग असेल ना तर आपल्या कुठल्याही कामामध्ये आपल्याला अपयश येत नाही आणि लक्ष्मी पण नांदत असते. गुरुबळ म्हणजे आपल्या स्वामींचा किंवा आपण जे काही आपले गुरु आहे ना त्यांचा आपल्याला आशीर्वाद लाभतो पिवळं कपडं घातल्याने. त्यानंतर वस्त्र वगैरे आपल्याला जे काही शक्य असेल ना दर गुरुवारी ना दान वगैरे करणं, गाईला हरभऱ्याची डाळ, गूळ वगैरे असं खाऊ घालणं. तर म्हटलं चला आज gurupurnima आहे, गुरुवार पण आहे, तर मी आज आहे ना येलो कलरची साडी घातलेली आहे, जेणेकरून आपल्या गुरूंना आवडणारा कलर म्हणजे हा पिवळा पिवळा कलर आहे स्वामींना आवडणारा, मग तीच साडी मी आज घातलेली आहे. तर चला माझ्या सर्व गोड मैत्रिणी, ताई, दादा, वहिनी, आजी, आजोबा, काका, मावशींना आपल्या चिल्लर पार्टीचं मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे रूपाली vlog. तुमचा आजचा दिवस सुखाचा, आनंदाचा, आरोग्य दे जाऊ हीच बाप्पाला महाराजांना प्रार्थना करते. शुभ सकाळ सर्वांना. तर गुरुवारच्या दिवशी ना आपल्याला एक छान असा उपाय करायचा असतो, लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी किंवा लक्ष्मी वाढण्यासाठी, अचानक धन लाभ होण्यासाठी आपल्याला आहे ना एक छान असा उपाय करायचा असतो, जो की मी म्हणजे अनुभवातून सांगते की तो 100% काम करतो. तर कुठला उपाय ना तुम्ही पुढे सांगेल, तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघा स्किप न करता. चला आता आवरायचं आहे मला, वीराला पण जायचं स्कूलला. तर इथे मी ना कच्चं दूधच काढून ठेवते. आपल्याला आज आपल्या महाराजांना अभिषेकही घालायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला जो काही उपाय करायचा आहे ना त्याच्यासाठी मी दूध काढून ठेवलं आहे. त्याच्यामध्ये ना पाणी घालून मी अशी ना पिशवी व्यवस्थित हे करून घेत असते, जेणेकरून त्यात दूध शिल्लक नाही राहिलं पाहिजे, कारण चंद्रमातेचं आणि लक्ष्मीमातेचं प्रतीक असं दूध बिलकुल वाया जाऊ द्यायचं नाही. तर माझ्या लक्षात नव्हतं आधी, मग म्हटलं चला ते हे करूया. आज मी छान आहे ना घेवड्याच्या शेंगा करणार आहे, महाराजांना आवडणारी भाजी. गुरुचरित्राच्या याच्यामध्ये याचं इतकं महत्त्व दिले. गुरुचरित्राचं जे पारायण करताना त्यांना माहीत असेल 18व्या अध्यायामध्ये घेवड्याच्या शेंगांचं काय महत्त्व आहे. तर मी दुसरं काही नाही, पण घेवड्याच्या शेंगा असतात माझे किंवा कांद्याची भजी, खीर वगैरे जसं आपल्या महाराजांना आवडतं ना त्या गोष्टी मी नित्यनियमाने करत असते. तर तुम्ही म्हणाल की ते मी लसूण वापरला आहे, तर महाराजांना आपले कांद्याचे भजे पण फार आवडायचे नैवेद्यासाठी, तर चालतं. म्हणून मी असं फक्त ना छान मस्त आहे ना साधीच भाजी करणार आहे, लाल तिखट टाकून. खूप छान झालं होतं स्वयंपाक खरंच, आणि मनापासून केलं महाराजांसाठी ना तर महाराजांना खूप आवडतं.
ते बॉटल मधलं पाणी पूर्ण फिनिश करा आज बरं का. आणि घरी आल्यावर पण पाणी प्यायचं वीरासारखं. दादू बघ बरं कसं पाणी पितो. पाणी किती गरजेचं असतं शरीरासाठी. काय देऊ?
इकडे ये रे,
पीठ लागतं का? ओ बाश, आता नाही खायचं.
काय गं, काय दिलं त्याला?
पीठ खाऊ राहिलाय तो.
कोरडं?
तू खायचंय का?
नाही काय, नाही आता पोट दुखतंय.
चाल रे, चल चल, पाय पड.
यशस्वी हो, आरोग्यवंत हो, कीर्तिवंत हो, बुद्धिवंत हो, धनवंत हो.
पाय पड.
बाबांच्या पाया पड दादा, बाबाच्या पाया पडा.
दीदी एकदा तू पड परत मग.
दीदी पडल मग बाबा पडल.
इकडं बघ.
दीदी बघ कशी बाप्पा करते. जे बाप्पा कर बाबाला.
चल.
बाबाला जे जे बाप्पा करा.
चल.
करा जे जे बाप्पा.
चल.
जे जे बाप्पा कर बाबाला, कर जे जे बाप्पा. Very good. Happy Gurupurnima.
सगळ्यांना गुरुपौर्णिमाची खूप खूप शुभेच्छा.
हॅलो.
झालं. पौर्णिमेच्या.
आमच्याकडनं, माझ्याकडनं आणि माझ्या फॅमिलीकडनं तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. ओ मला तुळशीच पान द्या ना थोडं, थोडेसे दोन तीन छोटे छोटे तोडा. त्या तिकडच्या तुळशीच तोडा, त्या साईडला तुळशी पा.
काय?
ते नका ना तोड, त्याच्यात थोडंसं मावा पडलेला आहे, ते याच्यात टाकायचे प्रसादामध्ये. हो, छोटे छोटे तोडा. आता हे परत येते एकादशीला माळ करायला लागेल देवाला. तीन चारच तोडा, जास्त नका तोडू. नैवेद्याला लागतं ना ठेवायला, लेडीज हात नाही लावत ना, त्याच्यामुळे त्यांच्याकडनं तोडून घेत राहते मला लागल्यावर. पाणी पे बरं का बाळा. हा, पाहुणे येणार आहे असं आहे ना. लहान मुलांनी झाडू मारला ना, आता असं म्हणतात की पाहुणे येणार आहे आपल्या घरी, आमच्याकडे असं म्हणतात. शिव सकाळपासून चालले झाडू मारायचं काम, हो ना शिव? हा आ आ चला आंघोळ करायला. माझी सर्व कामं आवरून घेतली. शिवला झोपून दिलं, विराई स्कूलला गेली, बाबा पण ऑफिसला गेले तिचे. त्यानंतर म्हटलं चला आता देवांचं आवरून घेऊया. मी सगळे जे भांडे होते ना देवांचे ते पण स्वच्छ करून घेतले, पण ते लगेच पुसून घेतले ना ते बरं असतं, नाही तर डाग पडतात त्याला. मी ना भैया पावडर्स वापरत असते, आमच्याकडे भैया पावडर मिळते, तर खूप छान भांडे निघतात त्याने. सगळे देवांचे आज ताटं तांबे, देवांनाही छान आंघोळी वगैरे आणि एकदम निवांत आज माझी देवपूजा झाली. तर इथे मी ना देवघरामध्ये ना तांदळांमध्ये गोमती चक्र, पिवळ्या कवड्या, त्यानंतर आहे ना कमळगट्ट्याचे मणी असे एकत्र ठेवत असते. फक्त कमळगट्ट्याचे मणी धुवायचे नाही, त्याला आहे ना पाणी लागलं ना तर खराब होऊन जातात ते. त्यामुळे ते अगदी ना म्हणजे कमळाच्या बिया असतात त्याच्यामध्ये. कमळगट्ट्याचे मणी म्हणजे कमळाच्या बिया असतात, माता लक्ष्मीला खूप आवडतात. ज्या गोष्टी आवडतात ना त्या आपण देव्हाऱ्यामध्ये ठेवल्याच पाहिजे आवर्जून. तर ह्या सगळ्या गोष्टी मी ना असे छोटे मोठे उपाय करत असते. तर आणि प्रत्येकाला कष्टाला तर पर्याय नाही, कष्ट केल्याशिवाय म्हणजे मेहनत केल्याशिवाय आपल्याला कोणी देणारच नाही आयतं. पण हे छोटे मोठे उपाय असतात ना, आपण हे करायचे असतं लेडीजने. तर इथं मी देव स्वच्छ केले. आता हे जे पाणी आहे मी ते झाडांना ओतून देणार आहे.
तर इथे ना वाटी मी अन्नपूर्णा मातेची ना राहिली होती माझ्याकडनं, त्याला भैया पावडर लावली म्हणून मग मी ना खाली बेसिंगमध्येच आहे ना धुवून घेतली, कारण की ते पाणी देवांच्या ह्याच्यात नको म्हटलं. तर ताट वगैरे पण लगेच मग स्वच्छ करून घेतलं. नंतर आहे ना मग भांड्यांचाही पसारा होतो, बाकीचे बरेच मला आज कामं होते असं त्यामुळे. तर इथे आपल्याला आहे ना उपाय करायचा आहे तो कुठला आहे, तर तुळशीला आपल्याला आहे ना कच्चं दूध अर्पण करायचं असं दर गुरुवारी, त्याने अचानक आपल्याला धनलाभ होतो. आणि हे ना अनुभव आहे मला, म्हणून मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर मलाही तुमच्यासोबत अशा छोट्या छोट्या गोष्टी शेअर करायला आवडतात. कच्चं दूध अर्पण केलं, त्यानंतर मी पुन्हा आहे ना पाणी ओतलं तुळशीला आणि पूजा वगैरे करली. तुळस म्हणजे सुख समृद्धीचं, ऐश्वर्याचं प्रतीक मानलं जातं. असं कुठलंच आपलं हिंदू धर्मात घर नाही की तिथे तुळस वृंदावन दिसणार नाही. छोटी तरी तुळस आपल्याकडे असते बाल्कनीमध्ये म्हणा कुठेही, त्याला खूप महत्त्व आहे आणि ऑक्सिजन वगैरे त्या गोष्टी तर खूप म्हणजे आहेच तुळशीच्या. तर असा उपाय करत जा, खूप छान तुम्हाला नक्कीच त्याचा आहे ना इफेक्ट जाणवेल.
मस्त आहे ना छान कांदा भजी करते आता. थोडंसं मीठ आणि हळद टाकून ठेवले ते, कांदा चिरून ठेवले ते छोटे छोटे बारीक. आणि मस्त छान असं आहे ना केशरचं दूध केलं मस्त मसाला वगैरे टाकून, कारण की आपल्या स्वामींना आहे ना केशरचं दूध खूप आवडायचं. खीर तर काही करायला जमलं नाही, म्हटलं चला आता हे तरी करूया. अलगद असं निघालेले स्टिकर छान मस्त, फक्त थोडंसं तर आहे ते घासल्यावर निघून जाईल, म्हणजे एकदम छान आपले भांडे व्यवस्थित क्लीन राहतात. एकदम सोपी ट्रिक आहे, मस्त वापरून बघा नक्की.
तर इथे ना पंचामृतासाठी मी दूध घेतलं, साखर, मध, थोडासा गुळाचा खडा, पाणी टाकलं आणि फुलं घेतले, कारण की माझ्याकडे आहे ना दही नव्हतं. मग पंचामृत म्हणजे पाच तत्व कुठलंही आपण हे केलं तरी चालतं. इथे नैवेद्य पण करून ठेवलं होतं, फक्त पोळी नव्हती ठेवली, कारण कसं हवा आहे ना, गारवा आहे, म्हटलं पोळी लगेच कडक होऊन जाईल, त्यापेक्षा आधी अभिषेक वगैरे सगळं करून घेऊया आणि नंतर मग महाराजांना आहे ना असं हे करूया. तर नैवेद्य ठेवताना अशी तुळशीची पानं ठेवायची असतात छान मस्त. कुरडई पण तळली मी आणि इथे ना सगळी तयारी करून घेतली. नंतर खूप उठबस होते ना मग देवाच्या याला. तर सगळ्यात पहिले ना तुपाचा दिवा लावला आपल्या महाराजांना. तुपाचा दिवा खूप म्हणजे तुम्हाला जर शक्य असेल ना तुपाचा दिवा लावत जा दर गुरुवारी वगैरे असं, किंवा लक्ष्मीचा आपण हे करतो शुक्रवारी मंगळवारी, त्याने ना खूप आणि तूप जाळलेलं घरामध्ये खूप चांगलं असतं. तर ही ना मला मम्मीने काच आणली त्या दिवशी, त्याला काय म्हणता मला माहीत नाही, काचच म्हणते मी, कारण की ना माझ्याकडे ना हवा खूप असते आणि माझा दिवा व्यवस्थित राहतच नाही, त्यामुळे मम्मी घेऊन आली. बघा आत्ता मी काच ठेवली, त्याच्यानंतर दिवा आहे ना प्रज्वलित झाला छान मस्त. तर तुपाचा दिवा आहे ना आपल्याला डाव्या साईडला लावायचा असतो आणि तेलाचा दिवा आहे ना हा देवांच्या उजव्या साईडला लावायचा असतो. त्यानंतर बाप्पाची मी पूजा करून घेतली आणि घंटी शंख वगैरे याच्याशिवाय ना आपलं देवघर अपूर्ण असं. शंखाला खूप अनन्यसाधारण महत्त्व आहे, घंटीला पण. तर हे तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये फ्रंट कॅमेरा त्याच्यामुळे उलटं दिसत असेल, तर घंटी पण आहे ना आपल्याला महाराजांच्या उजव्या साईडला ठेवायची असते. त्यानंतर शंख हा डाव्या साईडला ठेवायचा असतो. तुम्हाला रूपाली तुला कसं काय माहीत आहे? तर मी स्वामी सेवेमध्ये बऱ्याच वर्षापासून, त्यामुळे ह्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी मला आवडतात किंवा कोणी मोठ्यांनी सांगितलं तर मी त्या फॉलो पण करते असं. तर महाराजांना छान आता अभिषेक वगैरे घालून घेणार आहे मी. त्यानंतर बाकीची पूजा बघा, छोटीशी पूजा आहे. तुम्हाला माझी पूजा आवडली की नाही मला नक्की कमेंट्स करून सांगा. तर जास्त काही करता नाही आलं, जे काही छोटे मी म्हणजे मागच्या वर्षी वगैरे केले होते ना, छोटे छोटे व्हिडिओ आहे माझ्याकडे, तुमच्यासोबत नक्की शेअर करेल मी. तर असं आहे, मलाही थोडंसं हे नव्हतं सॅटिस्फॅक्शन की महाराजांना आज मी म्हणजे जास्त काही फुलं पण नव्हते, मिस्टर पण घरी नाही त्यामुळे. तर
श्री गणपती ओंकारा ओम मात्रा कोटी सूर्य समप्रभा करा समप्रभा करा आस करोनिया दावली अभकित चरियारी लीला पाशी बद्ध करुण्या तो वैरारी.
तुम्ही पण या सर्व आरती घ्यायला. चला माझी ना पूजा झाली आता, जे मेन होतं ते. तर अजून याची पूजा राहिली माझी उंबरठ्याची, ती करणार आहे कारण खूप महत्त्वाचं आहे ते पण. चला मी ना आता पायी पायी चाललोय.
उमेश काका.
आम्ही पायी पायी चाललोय आता. तिघांनी येल्लो घातलाय हो ना हिरो? तर उमेश भाऊ येत आहे, हे पुण्याला गेले सकाळी, तर यांना ना वेळ होणार आहे. तर बरेच लांब आली मी घरापासूनचा पायी पायी, वीराची गप्पा ऐकत ऐकत. का गं हिरो, तुळस पाहिजे किती छान आहे बघ.
हो.
तर अशी झाडं लावायची आई, आपण हात लावून द्यायचं नाही वगैरे असं चाललंय विराचं. तर उमेश भाऊंची वाट बघता बघता आम्ही भरपूर लांब आलो. केंद्रात चालली मी आता मुलांना घेऊन. माझ्या चुकत नाही gurupurnima गुरुवार वगैरे असं, त्यामुळे आज खूप छान मस्त कार्यक्रम असेल. 2 वर्ष झाले मी गुरुपद घेतलं होतं महाराजांचं. चला. उतरून घेऊ का उमेश भाऊ इथं? हा.
तर आज तुम्हाला मी ना आपलं सिन्नरचं सगळं केंद्र वगैरे दाखवणार आहे. तर इथे फक्त आहे ना महाराजांसोबत आपण सेल्फी वगैरे काढू शकत नाही असं लिहिलेलं होतं. तिथे मी विचारून घेतलं, त्यानंतर शूट घेतलेलं आहे आज. तर तुमच्यासोबत आज शेअर करते. नक्कीच तुम्हाला केंद्र पण आवडेल आणि आपला आजचा व्हिडिओ पण आवडेल. व्हिडिओ आवडला असेल ना व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या चॅनलला. तुम्ही लाईक केल्याने मला पण म्हणजे हे होतं की तुम्हाला आपले व्हिडिओ आवडते असं.
चल बाळा. 2 मिनिटं प्रसाद घ्यायचा आपल्याला, प्रसाद. दो इकडे.
सर्वांनी प्रसाद घेतल्याशिवाय घरी जायचं नाहीये. लाडू, केळी आणि 56 भोगचा प्रसाद घेऊन घरी जायचंय.
प्रसाद घ्यायचा आहे ना? थांब, अजून तिकडे प्रसाद घ्यायचा आपल्याला तो 56 भोगचा, मग जायचं घरी.
ज्यांनी गुरुपद घेतला असेल त्यांनी पाठीमागे जाऊन बसा. जप करा आपला आपला, महाराजांना मुद्रा करा. त्यांनी माझ्याकडे जमा करायची.
आहे ना गार्डन मध्ये खेळतीये. शिव चॉकलेट खातो ना शिव. शिवने बघाच तोंड केले. चॉकलेट पण दिले लहान मुलांना.
खाली ना.
पटकन वीरा.
कळतं का?
आम्ही ना बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी आलेलो आता. खरं तर पहिलेच यायचं होतं, पण एवढी गर्दी होती ना, त्याच्यामुळे आधी ना मग स्वामींचा तिथं केंद्रात गेलो. मग आता बाप्पाच्या इथं आलो. मस्त शिवलं, एवढं मस्त वाटतंय ना, एकदम भारी. तर नक्की या तुम्ही पण सिन्नरला आल्यावर गणपती बाप्पाच्या दर्शनाला. खूप छान, एकदम मोठा गणपती, आमचा महागणपती आहे सिन्नरचा. खूप छान.
सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
तर वीरा गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा देते टीचरला. उद्या तिला काहीतरी गिफ्ट करून न्यायचं असं तिथं चाललंय.
मला त्याला कार्ड न्यायचं.
तर नेमकं काय झालं?
पौर्णिमाचं मला कार्ड न्यायचं.
तर नेमकं आहे ना, उमेश भाऊ गेले आता भाडं घेऊन परत रिटर्न, त्यांना खूप वेळ लागणार आहे. मग आहे ना अमोल भाऊ आता आम्हाला घ्यायला येत आहे. तर अशा माझी धावपळ आहे पोरांची पण. तर आम्ही थांबतो थोडा वेळ. सगळे मंदिर आहे इथं आमचे ग्रामदैवत सगळे एकदम छान आहे, मस्त स्पेस पण आहे भरपूर मुलांना खेळायला. नवग्रह मंदिर, देवीचं मंदिर, भरपूर असे मंदिर आहे. चला दर्शन घेतो आता आम्ही सगळे मस्त छान. आता ना मिस्टर आले घरी, तर येताना त्यांनी ना पेढे आणले, माऊली पेढे. कंदी पेढे नाव हे?
आणि इकडे मी खोलून दाखवते.
थांब ना, घारगाव.
मी खोलत आहे तिला.
थांब ग 2 मिनिटं, मला वाचू दे ना. तर ना हे तुकाराम पांडुरंग गाडेकर असं त्यांचं नाव आहे. 1990 पासून पुण्याच्या तिकडे, पण मग इथं अहमदनगरवरून आणले गाव येते आता घारगाव. घारगावचे कंदी पेढे मस्त एकदम छान, एकदम भारी लागतात हे. पुण्याची स्पेशालिटी ना का? तर चला मी आता स्वामींना ठेवते प्रसाद मस्त, मग तुम्हाला पण देते सर्वांना. चल ग ठेव स्वामींपुढे ठेव, असंच ठेव बॉक्स. आणि थांब, नाही तर डिशमध्ये वाटीमध्ये घे. धर वाटी देते मी तुला. स्वामींना एक काढून ठेव. धर ठेव वाटीत ठेव काढून. ठेव महाराजांपुढं.
कुठं?
नमस्कार कर स्वामींना. ठेव, नमस्कार करायचा देवाला.
मागू द्यायचे.
तर तिचं केव्हाच चालू होतं मला पेढे खायचे पेढे खायचे आई. तर त्याच्यावर असं छान ना माऊली नाव आहे, दिसत असेल तुम्हाला, असं माऊली नाव आहे त्याच्यावर मस्त. तर हा पेढा तुमच्या सर्वांसाठी, महाराजांचा प्रसाद. आज gurupurnima आहे, तर हा तुमच्या सगळ्यांसाठी. तर चला आज जेवण करायचं आम्हाला, 10:30 वाजले. आज असं छान दिवस गेलेले. काय तुला देऊ पेढा? धर, देऊ देऊ, धर तुम्हाला दे. पेढे सगळ्यांनाच आवडतं घरामध्ये. धर. तर चला आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल ना व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, शुभरात्री.